मित्रांनो, तुमचं सर्वांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजच्या गोष्टीचं नाव आहे तारुण्याचा क्षण. तर ही गोष्ट सुरू करण्याच्या पहिले जर कोणी नवे असलं आपल्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक पण करत जा सगळे. चला तर चालू करूया आपण आता आपली गोष्ट. एका गावाच्या शेजारी असलेल्या वाडीत एक जुना महाल होता, जो शंकर दादा नावाच्या प्रख्यात शेतकऱ्यांनी उभारलेला होता. महालाच्या आसपास रंगीबेरंगी फुलांची भरलेली वाडी होती, जिथे पक्ष्यांचा किलबिलाट आणि निसर्गाचा गोडवा नांदत होता. शंकर दादा मेहनतीने शेती करत आणि गावासाठी एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जात. पण त्यांची खरी ओळख म्हणजे त्यांचा गाण्याचा छंद. त्यांचे गाणं गावातील लोकांसाठी प्रेरणादायक ठरले होते. एकदा गावात मोठा उत्सव साजरा करण्याची तयारी सुरू होती. गावकऱ्यांनी शंकरदादांना विनंती केली की त्यांनी त्यांच्या खास गाण्याने उत्सवाची शोभा वाढवावी. शंकरदादा उत्सवाच्या आधी वाडीत आले आपल्या मित्रांसोबत गाण्यांचा रियाज करत होते. त्यांचे गाणे ऐकून एक तरुण शिक्षिका माया थबकली. माया गावात नवीनच आली होती. ती शिक्षिका असली तरी मनाने खूप हळवी आणि कला विश्लेषकाशी आवडती होती. शंकर दादांनी गाणे ऐकून मायाला जाणवले की त्यामध्ये काहीतरी वेगळे, काहीतरी खास आहे. गाण्यातल्या शब्दांमधून आणि स्वरांमधून जी भावना व्यक्त होत होती ती थेट हृदयात भिडत होती. उत्सवाच्या दिवशी मायाने धीर करून शंकरदादांशी संवाद साधला. "तुमचं गाणं खूप सुंदर आहे. त्यातली भावना इतकी गोड आहे की माझं मन हळवं झालं," माया म्हणाली. शंकरदादांनी हसून उत्तर दिले, "गाणं म्हणजे माझं जीवन आहे. मी जेव्हा गातो तेव्हा माझं प्रत्येक गाणं माझ्या अनुभवांचं प्रतिबिंब असतं." त्या संवादातून दोघांमध्ये एक वेगळाच बंध निर्माण झाला. उत्सवाच्या वेळी मायाने शंकरदादांसोबत गाणं गाण्याची विनंती केली. दोघांनी एकत्रित गाणं गायलं आणि त्यांच्या स्वरांनी सगळ्या गावकऱ्यांच्या मनात आनंदाचा एक नवीन रंग भरला. हळूहळू माया आणि शंकर दादांमध्ये जवळकी वाढत होती. त्यांच्या गाण्यातून त्यांचं प्रेम फुललं होतं. गावकऱ्यांनीही त्यांच्या जोडगोळीची आणि गाण्याची आवड होती. त्यांनी एकत्रितपणे संगीताचे कार्यक्रम सुरू केले आणि त्यांच्या गाण्यांनी गावात नवा उत्साह निर्माण झाला. एक दिवस मायाने सुचवलं, आपण संगीताचा एक कार्यक्रम आयोजित करू, जिथे सगळे गावकरी आपल्यासोबत गाणं गातील. शंकरदादांनी मायाच्या ह्या कल्पनेला पाठिंबा दिला आणि त्या रात्री गावात एक भव्य कार्यक्रम आयोजित केला. त्या रात्री गाण्याचे स्वर फुलांच्या सुगंधासारखे हवेत पसरले. सगळे लोक आनंदाने नाचत, गात आणि गप्पा मारत होते. त्या रात्री गाण्याच्या माध्यमातून गावकऱ्यांनी एकमेकांना जोडले जाण्याचा आनंद घेतला. काळाच्या ओघात माया आणि शंकर दादांनी एक संगीत विद्यालय सुरू केले, जिथे त्यांनी गावातील तरुणांना आणि मुलांना गाण्याचं शिक्षण दिले. त्यांच्या शिकवण्यामुळे गावातील प्रत्येकजण गाण्यात रस घेऊ लागला. संगीताच्या माध्यमातून गावकऱ्यांना जीवनात प्रेम, एकता, सकारात्मकता आणि पसरवायची हे सांगितले. शंकरदादा आणि मायाच्या गाण्याने गावात एक नवा अध्याय सुरू केला. त्यांच्या संगीताने दाखवून दिले की गाणं फक्त मनोरंजनासाठी नसतं, तर ते मनाला शांतता आणि जीवनाला दिशा देणारं साधन आहे. गावकऱ्यांच्या हृदयात कायमस्वरूपी स्थान मिळवतं. शंकर दादा आणि मायाने आपल्या गाण्याच्या स्वरूपामध्ये जीवनाचा अर्थ गुंतवून ठेवला. त्यांच्या गाण्याचा प्रत्येक क्षण हा तारुण्याचा क्षण ठरला, ज्याने सगळ्यांना आनंद, प्रेरणा आणि जीवनाचा खरा सौंदर्य शिकवले.
जर तुम्हा सर्वांना ही गोष्ट आवडली असेल तर आपल्या गोष्टीला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत ही गोष्ट शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केल्यावर, लाईक केल्यावर आणि शेअर केल्यावर मला तेवढाच अजून सपोर्ट भेटतो आणि मला अजून व्हिडिओज बनवण्यामध्ये जास्त रस येतो. तर मला सपोर्ट करत राहा.